आज लोकसभा निवडणुकीमध्ये कल्याणपूर्वेमध्ये जास्तीत जास्त मतदार यादीचा गोंधळ दिसून आला. डोंबिवलीतल्या मोठा गावामध्ये सुद्धा ज्येष्ठ नागरिकांची नावं नव्हते, तर अनेक नागरिक यामुळे त्रस्त झाले होते. त्यामुळे या सर्व प्रक्रियेवर दीपेश म्हात्रे नगरसेवक यांनी लक्ष ठेवून त्यांनी याचा आढावा घेतला. तर यापुढे जर अशा काही गोष्टी घडल्या तर निवडणूक आयोगाकडे यापुढील निवडणुकांसाठी एक योग्य यंत्रणा असावी याकरता आम्ही प्रयत्न करणार आहोत, असं त्यांनी आश्वासन दिले. मात्र नागरिक ह्या सर्व प्रकारामुळे हैराण झाले होते. Bureau report, Dombivli fast.
आपण बघत असाल तर इतका उन्हाचा पारा चढून देखील लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मतदानासाठी आहे, परंतु बऱ्याचशा लोकांचा हिरमोड देखील होतोय, कारण लोकांचं नाव मतदार यादीमध्ये मिळत नाही आणि लोक निराश होऊन परत जातात. आमची इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला विनंती आहे की त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये लोकांची नावं जी यादीतनं डिलीट झाले त्याच्यावरती सातत्याने लक्ष द्यावं आणि लोकांच्या मतदानाचा टक्का कसा वाढेल याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. लोक उत्स्फूर्तपणे येतात पण निराश होऊन जातात की माझं नाव मतदार यादीत नाहीये. या लोकशाहीच्या उत्सवामध्ये लोकांना सहभागी व्हायचं आहे, परंतु त्यांचं नाव मिळत नसल्यामुळे ते सहभागी होऊ शकत नाही. त्यामुळे लोकांमध्ये बरीचशी निराशा देखील आहे. परंतु डोंबिवलीमध्ये यावेळेला आम्हाला असं वाटतं की मतदानाचा टक्का देखील वाढणार आहे, कारण नवीन मतदार मोठ्या प्रमाणात जोडले गेलेले आहेत आणि डोंबिवलीमध्ये यावेळेला मतदानाचा टक्का वाढेल असं आम्हाला अपेक्षा आहे.